नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 जून सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच येत्या दिवसात राज्यातील पावसाची काय शक्यता आहे त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर गेल्या म्हणजे काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जो काही 24 तासाचा पाऊस होता त्यात गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूरकडे चांगल्या पाऊस सरी बरसल्या. परभणी, हिंगोलीकडे पाऊस झाला. धाराशिव, सोलापूर, सांगलीच्या एकदम पूर्वेकडील भागामध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी पाऊस पाहायला मिळाला. तसेच वाशिम, वर्धाकडे सुद्धा पाऊस पाहायला मिळालेला आहे आणि कोकणात थोडासा पाऊस दक्षिणेकडे सिंधुदुर्गच्या आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये पाहायला मिळाला. आणि सध्या जे सकाळचं जोड क्षेत्र दिसत होतं की मध्य महाराष्ट्राच्या जवळ असेल, पण ते सध्या विदर्भाच्या अंतर्गत ते मराठवाड्याच्या जवळ ते जोड क्षेत्र दिसतंय. चक्राकार वारे इकडे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये आहेत, ज्याबद्दल आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा कळवलं होतं. आणि याच सिस्टमच्या प्रभावाने ही सिस्टम पश्चिम दिशेने, उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल, राज्याकडे येईल आणि याचा प्रभाव म्हणून राज्यात पाऊस वाढणार आहे. सोबतच मान्सूनसुद्धा 13-14 तारखेनंतर पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसेल. जशी सिस्टम थोडीशी उत्तरेकडे जाईल तर तसे मान्सून वारे राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळतील आणि काही ठिकाणी मान्सूनचं आगमन ज्या ठिकाणी झाले नाही त्या ठिकाणी सुद्धा मान्सून आगमन आता या स्पेलमध्ये होणार आहे. सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर ही सध्या थोडी जुनी इमेज आहे. ढग थोडेसे अजून थोडेसे दक्षिण पश्चिमेकडे आले आहेत, पण जे ढग दिसत आहेत आज अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये धारणी, चिखलदऱ्याच्या आसपास, अचलपूरच्या आसपास चांगला जोरदार पाऊस पाहायला मिळाला. आणि त्यानंतर हेच ढग दक्षिण पश्चिमेकडे येऊन अकोल्यामध्ये पाऊस दिला त्या ढगांनी. वाशिममध्ये आता सध्या पाऊस येत आहेत. बुलढाणा, जालन्याच्या आसपास, बीडच्या काही भागांमध्ये, अहिल्यानगर, धाराशिवच्या काही भागांमध्ये हे ढग दिसत आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि इकडे कोल्हापूरकडे सुद्धा आणि लगतवरती सिंधुदुर्गच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. आणि नवीन ढग निर्मिती ही रात्री होईल. हे जे जे ढग आहेत ते दक्षिण पश्चिमेकडे सरकत जातील. नवीन ढगनिर्मिती इकडे नांदेड, लातूरच्या भागांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे आणि त्याही ठिकाणी रात्री उशिरा ते पहाटे दरम्यान पावसाच्या सरी बरसतील. म्हणजे साधारणतः आपण पाहिलं जिल्हानिहाय रात्रीचा अंदाज तर जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणेचे पूर्वेकडील भाग, साताराचे अतिपूर्वेकडील भाग, सोलापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये रात्री पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूरच्या काही ठिकाणी पाऊस होईल, बेळगावच्या काही भागांमध्ये पाऊस होईल.
धाराशिव, लातूर, नांदेडकडे सुद्धा रात्री पावसाचा अंदाज आहे. बीडकडे पाऊस होईल. अकोला, वाशिम, बुलढाण्याकडे पावसाच्या सरी बरसतील. थोड्याशा जळगावच्या ते पूर्व भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच नवीन ढग निर्मिती अजून इकडे साधारणतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या तसंच गोव्याच्याही भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळेल. याही जिल्ह्यांमध्ये रात्री गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर साधारणतः जालन्याच्या अंबड, घनसावंगी, इकडे छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, पैठण असेल, शेवगावच्या आसपास पाऊस होईल. गेवराई, शिरूर, अनंत शिरूरच्या आसपास, आष्टीच्या आसपास पाऊस, शिरूर कासार आष्टीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही आहे. पाटोद्याकडे पाऊस राहील. जामखेडकडे पावसाची शक्यता आहे. कर्जत, करमाळ्याकडे सुद्धा पाऊस होईल. वाशी, भूम, परांड्याकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अजून जर पाहिलं तर इकडे बदनापूरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होईल. भोकरदन, जाफराबादकडे पावसाच्या सरी बरसतील. बुलढाण्यातही साधारणतः देऊळगाव राजा, लोणारच्या आसपास पाऊस होईल. बुलढाणाकडे पाऊस होईल. बुलढाण्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे जे काही तालुके सांगितले या ठिकाणी या तालुक्यात पावसाची शक्यता अधिक दिसते म्हणून त्यांची नावं घेतलेली आहेत. तसेच कोल्हापूरचे दक्षिणेकडील तालुके गडहिंग्लज, भुदरगड, आचरा, चंदगड या ठिकाणी पाऊस होईल. सावंतवाडी, कुडाळ, दोडामार्ग याही ठिकाणी पावसाच्या सरी या रात्री पाहायला मिळतील. त्यानंतर इकडे अहेरी, एटापल्ली, भामरागडकडे सुद्धा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आणि बाकी आपण जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी राहील. त्यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या दुपारनंतर हवेचं जे जोड क्षेत्र आहे ते साधारणतः अशा प्रकारे मध्य महाराष्ट्राच्या आसपास आणि लगतवरती मराठवाड्याच्या आसपास बनताना दिसते. आणि या जोड क्षेत्राच्या प्रभावाखाली या मधल्या भागांमध्ये उद्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हे जे काही जिल्हे आहेत किंवा इकडे बेळगाव असेल, विजापूर असेल, या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता अधिक आहे. कारण या ठिकाणी जोड क्षेत्र विकसित होताना दिसते, त्याच्यावरून या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. आणि या ठिकाणी आधीही पाऊस झालेला आहे, त्यामुळे काही ठिकाणी येत्या 2 ते 3 दिवसात जो पाऊस पडणार आहे त्यामुळे पूरजन्य स्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. बाकी अजून जर पाहिलं तर जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, लातूर याही ठिकाणी किंवा नांदेडच्या काही भागांमध्ये उद्या मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता ही दिसत आहे.
त्यानंतर रायगड, मुंबई शहर उपनगरचा थोडासा भाग असेल, हलक्या मध्यम किंवा थोड्या काही वेळासाठी जोरदार सरी एखाद्या भागांमध्ये राहतील, पण सार्वत्रिक पाऊस उत्तर कोकणात नाही आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली याही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट पावसाची शक्यता राहील. नाशिक, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, पुणेचे राहिलेले भाग, नंदुरबारच्याही काही भागांमध्ये थोडासा गडगडाट किंवा काही ठिकाणी हलक्या पाऊस सरींची शक्यता राहील, पण नाशिकच्या पूर्व भागात थोड्याशा जोरदार पाऊस सरीसुद्धा होऊ शकतात. त्यानंतर भंडारा आणि गोंदिया स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा भंडारा गोंदियाकडे विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. यानंतर जर आपण उद्याचा हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सांगली, कोल्हापूर पूर्व आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, सातारा घाटाकडील भाग, सातारा पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह किंवा मेघगर्जनेसह मुसळधार पाऊसरींचा या ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच हवामान विभागाने अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहून मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यानंतर राहिलेले जिल्हे मुंबई शहर उपनगराचा भाग आहे, ठाणे आहे, रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि भंडारा या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर नंदुरबार आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.